नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो वयाच्या अठरा ते पासष्ट वयापर्यंत मुलींना आणि महिलांना राज्यभरामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या संदर्भात राज्य सरकार यांनी ही योजना सुरू केली आहे. त्याचबरोबर या महिलांना आता महिन्याकाठी दीड हजार रुपये त्यांच्या खात्यावर आता जमा केले जाणार आहेत. तर यामध्ये अपंग महिला असो, विधवा महिला असो किंवा शाळकरी मुली असो किंवा इतर वगैरे कोणत्या महिला असेल तर त्यांच्यासाठी राज्य सरकारने ही योजना सुरू केली आहे. तर या महिलांच्या मनामध्ये सर्वात मोठा संभ्रम हा निर्माण झाला की आता ही रक्कम आपल्या कोणत्या खात्यामध्ये येणार, हा सर्वात मोठा प्रश्न या महिलांसमोर उभा राहिला आहे. तर मित्रांनो, स्टेट बँक असो, इंडिया पोस्ट पेमेंट असो, सेंट्रल बँक असो, इतर कोणती बँक असेल तर या खात्यामध्ये ही रक्कम येईल का, असा सर्वात मोठा प्रश्न या महिलांच्या मनामध्ये घर करून बसला आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये कोणत्या खात्यामध्ये ही रक्कम येणार किंवा कशा मार्फत ही रक्कम जमा केल्या जाणार आहे, मित्रांनो ए टू झेड माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज पाहणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतात. तर मित्रांनो, राज्यभरामध्ये आता बहीण लाडकी योजना ही योजना मोठ्या प्रमाणात या संदर्भात अर्ज केला जात आहे, परंतु कोणत्या खात्यामध्ये ही रक्कम येणार हा मोठा प्रश्न या महिलांच्या खात्यावर, या महिलांच्या मनावर घर करून बसला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खातं कोणतंही असेल, त्या खात्याला तुमचा आधार लिंक असेल तर त्या खात्यामध्ये ही रक्कम जमा केल्या जाणार आहे. हा सर्वात महत्त्वाचा संदेश आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून या महिलांना आणि मुलींना मित्रांनो देण्याचं काम करत आहे. तर तुमच्या खात्याला आधार लिंक आहे का किंवा तुमच्या खात्याची केवायसी झाली आहे का आणि ही रक्कम डीबीटी प्रणालीद्वारे त्यांच्या खात्यावर मित्रांनो जमा केल्या जाणार आहे. तर तुमच्या खात्याला आधार लिंक असेल किंवा नाही हे कसं पाहायचं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर चला करूया या व्हिडिओला सुरुवात.
तर मित्रांनो, आपल्या खात्याला आधार लिंक आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम गुगल क्रोमवर जाऊन आधारची जी वेबसाईट आहे ती वेबसाईट या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. अशा प्रकारे वेबसाईटची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ठेवली आहे, त्यामुळे त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या ठिकाणी लॉग इन करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो, या ठिकाणी थोडं आपल्याला खाली स्क्रोल करून घ्यायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी व्हेरीफाय अ ॲन आधार नंबर यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी अशा प्रकारे ही वेबसाईट पुन्हा ओपन होईल. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला बँक सीडिंग स्टॅटस हे ऑप्शन दिसेल, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी पुन्हा आपल्याला अशा प्रकारे या ठिकाणी एक नवीन ऑप्शन ओपन होईल. त्यानंतर या ठिकाणी जोही आपला आधार नंबर असेल, आधार नंबर आपल्याला टाकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे या ठिकाणी आधार नंबर टाकून घेतल्यानंतर जो कॅप्चा असेल तो कॅप्चा आपल्याला जसाचा तसा या ठिकाणी पुन्हा टाकून घ्यायचा आहे आणि log in with O T P यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, जोही आपल्याला आधारला मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर एक सहा अंकी ओ टी पी येईल, तो ओ टी पीसुद्धा आपल्याला या ठिकाणी जसाचा तसा टाकून घ्यायचा आहे.
त्यानंतर ओ टी पी टाकल्यानंतर या ठिकाणी आपल्याला लॉग इन यावर बटनावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पुन्हा एक नवीन असा ऑप्शन ओपन होईल. त्यानंतर खाली थोडं स्क्रोल करून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी बँक सीडिंग स्टॅटस यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी अशा प्रकारे एक नवीन इंटरफेस ओपन होईल. तर या ठिकाणी आपल्या आ-, खात्याला आधार लिंक आहे किंवा नाही हे या ठिकाणी दिसून जाईल. आ, या ठिकाणी जे बँक असेल त्या बँकेला इंडिया पोस्ट पेमेंट बँक, जसं की माझं या बँकेला आधार लिंक आहे त्यामुळे या ठिकाणी इंडिया पोस्ट पेमेंट बँक दिसत आहे आणि या ठिकाणी बँक सीडिंग स्टॅटस ॲक्टिव्ह दिसत आहे. ज्याही व्यक्तीच्या खात्याला आधार लिंक असेल किंवा नाही ते अशा प्रकारे या ठिकाणी दिसून जाईल. तर तुमच्या खात्याला आधार लिंक आहे किंवा नाही, जर नसेल तर या ठिकाणी इनॅक्टिव्ह दिसेल आणि या ठिकाणी तुमच्या बँकेचं नाव येणार नाही. जर या ठिकाणी तुमच्या बँकेचं नाव आलं आणि बँक सीडिंग स्टॅटसमध्ये ॲक्टिव्ह आलं तर अशा प्रकारे तुमच्या खात्याला आधार लिंक आहे असं समजून घ्यायचं आहे आणि या हाच अकाउंट नंबर तुमचा बहीण लाडकी योजनेसाठी मित्रांनो द्यायचा आहे.
तर मित्रांनो अशा प्रकारे तुमच्या खात्याला आधार लिंक आहे किंवा नाही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं आहे. तुमच्या खात्याला जर आधार लिंक नसेल तर लवकरात लवकर तुम्ही आधार लिंक करून घ्या, जेणेकरून हा आणि समोरचा महिना संपण्या अगोदर तुमच्या खात्याला आधार लिंक आणि केवायसी असणं गरजेचं आहे. ज्या महिलांच्या खात्याला आधार लिंक नसेल किंवा केवायसी नसेल तर त्यांना पंधराशे रुपये हप्ता हा मिळणार नाही. त्यामुळे या दोन महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला केवायसी करणं अनिवार्य आहे, त्याचबरोबर आधार लिंक सुद्धा करणं अनिवार्य आहे आणि तुमचं खातं चालू आहे किंवा नाही हे सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला पाहायचं आहे. आणि बहीण लाडकी योजना या योजनेसाठी तुम्ही अर्ज केला किंवा नाही, जर अर्ज केला नसेल तर अर्ज कसा करायचा, मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक ठेवली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हा अर्ज घर बसल्या तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून मित्रांनो भरू शकता. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करायचा आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, जेणेकरून प्रत्येक महिलांना प्रत्येक मुलीला या योजनेचा लाभ भेटत राहील.